अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा मित्रांनो, 17 एप्रिलला आहे रामनवमी. या रामनवमीच्या दिवशी, या रामनवमी आपल्या श्रीराम प्रभूंचा जन्म झालेला आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपण ह्या जन्मतारीख आहे श्रीराम प्रभूंची जन्मतारीख, महान योगायोग घडून येत आहे. ह्या तीन राशींचे नशीब चमकणार आहे मित्रांनो. हे बघा, 17 एप्रिल रोजी यावेळी रामनवमीचे खूप खास योग आहे. श्रीराम जन्माची तारीख आहे, योगायोग घडून येत आहे. अनेक राशींसाठी फलदायक ठरणार आहे मित्रांनो. चला बघूया ह्या राशी कोणकोणत्या आहेत त्या. हे बघा मित्रांनो, नवरात्रीचा शेवटचा दिवस, समाप्ती आहे. चैत्र नवरात्रीची समाप्ती आहे. याच दिवशी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षात नवमी तिथी हा पवित्र दिवसापासून हा मानला जातो. यावेळी रामनवमीचे अत्यंत दुर्लभ योग, विशेष योगायोग घडून येत आहे मित्रांनो. ह्या कोणत्या अशा भाग्यवान राशी आहे बघा. श्रीरामाच्या जन्मवेळी घडून प्रभावामुळे काही राशींवर यांचा जन्माचा प्रभाव आहे. काही राशींवर राजाचे विशेष आशीर्वाद आहे मित्रांनो. ही वर्षा होईल. म्हणूनच या रामनवमी 2024 योग कोणत्या राशींवर फलदायक ठरणार आहे मित्रांनो. हे बघा, पहिली रास आहे तूळ रास मित्रांनो. तूळ राशीच्या लोकांना रामनवमीचा सण तुमचा आनंदाचा डब्बा उघडणार आहे मित्रांनो. व्यवसायात किंवा नवीन संधी तुम्हाला मिळतील किंवा नवीन कामे तुम्ही सुरू कराल मित्रांनो. तुमच्या योजना ज्या चालू आहे मित्रांनो, त्या यशस्वी होऊ शकाल. काही काळात तुम्ही तुमचे प्रॉब्लेम जे असेल मित्रांनो, ते सर्व कामे आता पूर्ण होणार आहे. कारण किंवा तुम्हाला जर जमीन खरेदी करायची असेल तर तेही तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे. तुम्हाला कार खरेदी करायची आहे, तेही तुमचे स्वप्न यशस्वी होणार आहे मित्रांनो. कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या अधिकाऱ्याचीही सहकार्य तुम्हाला मिळेल. नवीन जबाबदाऱ्या तुम्ही मिळू शकतात मित्रांनो, तू राशीच्या लोकांना मित्रांनो. पुढची रास आहे मित्रांनो, हे बघा, पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना रामनवमी चंद्र कर्क राशीत असेल. <clears throat> रामनवमीचा जन्म कर्क राशीत झाला आहे. ज्योतिषी शास्त्रानुसार रामलीलाचा रामप्रभूंचा, सॉरी मित्रांनो, रामांचा जन्माची वेळी सूर्य दहाव्या भागात त्यांचे उच्च राशीत होता. यामुळे रामनवमीच्या दिवशी सूर्य आपल्या उच्च राशीत मेष राशीत असेल. दुपारी मित्रांनो दहावे घर या दिवशी गजकेशर राजयोगाचा प्रभाव राहील, जो श्रीरामांच्या कुंडलीत होता. हा योग असल्यावर व्यक्तीला गजकेशर शक्ती आणि धन प्राप्ती होते. यामुळे रामनवमीच्या दिवशी हा योगायोग एकत्र येत आहे, अत्यंत शुभ मानला आहे मित्रांनो. म्हणून कर्क रास, मेष रास आणि तूळ रास या राशीच्या लोकांना फायदा होणार आहे मित्रांनो. कर्क रास. पुढची रास आहे मित्रांनो, हे बघा, रामनवमीचा सण या राशी कर्क राशीच्या लोकांसाठी भरभराटीचा ठरेल. श्रीरामांचे विशेष आशीर्वाद तुम्हाला मिळेल, धन तुम्हाला मिळेल, नोकरी आणि चांगली संधी तुम्हाला मिळेल. व्यवसायाच्या दिवसात तुम्हाला रात्री दुप्पट आणि प्रगती तुम्हाला होईल. समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा वाढेल, आत्मविश्वास वाढेल. यामुळे उत्कृष्ट संधी होण्याची मदत तुम्हाला होईल मित्रांनो. पुढची रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांना रामजींच्या कृपेमुळे रामनवमीला मेष राशीच्या लोकांना या क्षेत्रात मित्रांनो यश मिळेल, पगारात वाढ होण्याची दाट शक्यता आहे आणि आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत राहील. तुम्ही तुमच्या पूर्वजन्माच्या संपत्तीतही आनंदित व्हाल, कुटुंबात तुम्ही आनंदित राहील, यामुळे मन तुमचे प्रसन्न राहील मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो? आणि माहिती संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो एक लाईक करत चला, मला खूप खूप आनंद होतो एक लाईक तुमचं बघितल्यानंतर मित्रांनो. आणि अशीच नवनवीन माहिती पाहिजे असेल मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा मित्रांनो. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.